हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी तुम्हाला आहे ना माझ्याकडे असलेले शर्ट्स, जे जॅकेट मी जे साडीवर वेअर करत असते, तर ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ते कसे कसे आहेत, कोणत्या स्टाईलचे आहे, कशावर कसं घालू शकतो, तर ते तुमच्यासोबत शेअर करेन. आणि खरंच याने खूप छान लुक येतो आणि तुम्हाला पण छानसं लुक हवा असेल तर मी तुम्हाला दाखवेन आणि तुम्ही पण नक्की ट्राय कराल. तर मी असे आहे माझ्याकडे 4-5 शर्ट जे मला खूप आवडतात आणि खूप छान रिच लुक येतो असा. तर मी थोड्या वेळात तुम्हाला मी दाखवते ते शर्ट कसे आहे. तर चला मी बोलते तुम्हाला दाखवते पण ते लवकरच. तर आपल्या साडीवरती एकदम स्टायलिश लुक दिसण्यासाठी असे शर्ट आहे जे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मी दाखवते पहिले शर्ट. तर खरंच याने खूप छान लुक येतो असा. तर पहिलं शर्ट आहे, हे माझं खूप फेवरेट आहे, खूप छान, मला खूप आवडतं हे. तर हे पहिलं शर्ट आहे आणि त्या स्लीव्ज पूर्ण आहे अशा. तर याचा मी साईडला फोटो नक्की टाकेल की मी हे घातलेलं कसं वाटतं तुम्हाला, तर साईडला मी फोटो ॲड करणारच आहे. तर खरंच हे शर्ट एवढं छान वाटतं ना आणि माझं सर्वात जास्त माझं फेवरेट आहे हे आणि मला कपडे फार आवडतात. त्याच्यानंतर दुसरं हे एक लॉंग आहे. आणि याच्या पण स्लीव्ज लॉंगच आहे आणि याचा पण ह्या शर्टचा हा फोटो हा पण असला तर मी साईडला टाकते. त्याच्यानंतर हा एक खूप छान नेटचा आहे आणि याचा पण फोटो मी टाकेल नक्की. तर हा शिवून पण तुम्ही घेऊ शकता नेटचा कपडा आणि याच्या स्लीव्स अशा आहे. तर हे पण खूप छान दिसतं, हे लुक एकदम छान वाटतो आणि मी याचा पण फोटो साईडला टाकेल, खूप छान लुक येतो याने पण. त्याच्यानंतर हे एक स्लीवलेस आहे, जीन्सचा आहे, तर याने सुद्धा खूप छान रिच लुक येतो. आणि मी ह्या सर्व शर्ट जे आहेत ना फोटो साईडला पण टाकेल, कसं दिसतात त्याचं नक्की टाकेल. हे तर खूप प्रोफेशनल, जेव्हा आपण मीटिंग्स वगैरे काय असेल ना आपल्या ऑफिसमध्ये तर तेव्हा घालायला खूप छान आहे. खूप छान दिसतं हे सुद्धा शर्ट.
आणि असं पुढे कॉलर्स आहे मस्त. याचा पण फोटो असला तर मी साईडला टाकते. त्याच्यानंतर हाफमध्ये आहे हे शर्ट, हाफमध्ये असं छानसं वाटतं, एकदम छान वेअर केलं. ब्लॅकमध्ये खूप छान वाटतं, स्टायलिश लुक येतो याने पण. त्याच्यानंतर हा पिस्ता कलर आहे, एकदम सिम्पल छान फुलं बायांचंच आहे पण. तर याचा पण साईडला मी फोटो नक्की टाकेन. आणि हे एक आहे, हे पण खूप छान दिसतं, मी याचा पण फोटो साईडला टाकेन. तर इतके सारे माझे हे शर्ट आहे आणि खूप छान लुक येतो याने. तर नक्की तुम्हाला जर असे शर्ट तुम्हाला यूज करायचे असेल तर नक्की तुम्ही करा. आणि तुमच्यासोबत मला हे शेअर करायचे ते माझे शर्ट, तर मला नक्की सांगा तुम्हाला आवडले की नाही. तर चला आता घरातली बाकी कामं पडलेली माझी, परीक्षेला चेंज वगैरे करते, चेंज करणार, मशीनला कपडे लावायचे, थोडी घरातली क्लिनिंग करायची आहे. आणि चला मग काय काय करते मी तुमच्याशी शेअर करेलच.
तुम्ही माझे शर्ट पाहिलेच, छान छान असे छान मस्त आपला लुक एक छान क्रिएट करू शकतो आपण. आणि आजकाल कोणाला चांगलं राहायला आवडत नाही आणि छान स्टायलिश लुक येतो असे वेगवेगळ्या प्रकारच्या शर्टनी. तर तुम्हाला सांगायचं, तुम्ही माझं कम्युनिटी पोस्ट पाहिलीच असेल की माझे 2000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहे आणि आज छान मस्त दिवस आहे. तर मस्त छान वाटतंय मला. आणि सर्व माझे जेवढे मला ज्यांच्या लोकांनी मला सबस्क्राईब केलं असेल ना त्यांच्या सर्वांची मी मनापासून आभारी आहे. Thank you so much. आणि छान मस्त वाटतंय आज. आद्विक, आज आपले 2000 सबस्क्राईब पूर्ण झाले ना?
हा.
Thank you.
Thank you.
<laughs> तर आता मी ना चहा ठेवला आहे. बाबा तिकडे बाहेर गेलेले आहे, लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर त्यांची बॅटरी लो झाली म्हणून ते आमची इथं मोठ्या इथे राहतात माझ्या मोठ्या सासू चुलत, तर त्या तिथं गेले, चार्जिंग वगैरे मोबाईलचे हे झालं आहे डाऊन, तर तिथं गेलेले आहे. तर मी आता आद्विकला मस्त छान पाणीपुरीचे बॉल्स तळून देते. त्याला भूक लागली तर थोडंसं चटपटा खाऊ वाटते कधी कधी, त्या आजारी असल्यामुळे, तर ते करून देते. आणि मी चहा पण ठेवला, तुम्हाला दाखवते. हे पाणीपुरीचे बॉल्स आणि हे खूप छान हेल्दी आहे.
गव्हाच्या पिठाचे आहे, हेल्दी, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळे खूप छान असतात हे. आणि आपल्या घरच्या तेलामध्ये आपण तळतो, तर मस्त तर तळून देते मी तुम्हाला दाखवते.
मम्मी पाणीपुरी बघ मागे.
आणि याच्या आधी पण रेसिपी म्हणजे तुमच्यासोबत शेअर केलं होतं की खूप छान हे बॉल्स मोठे मोठे होतात आणि खूप भारी. तर अजून एकदा मी तुम्हाला दाखवते तळलेले. आणि मी इथं पाहू शकता ब्लॅक टी ठेवलेला आहे, ब्लॅक टी माझ्यासाठी. आता ना बॉल्स तळायला घेतलेले आहे. थांब नंतर तू, हां नंतर आधी थांब, शेवटचं तू, हां तर तुम्हाला दाखवते.
हा.
खूप छान. मागे बस बाळा, हे बघ माझ्या हातात कसं तेल उडलं तसं उडतं. मागे बस थोडं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, मी मागे बसतो.
माझ्या हातावर तेल उडलं ना तेव्हापासून मला भीतीच वाटायला लागली.
मी आता टाकू
तर हे बघा खूप छान मोठे मोठे होता.
मम्मी, ए मम्मी, मी बलबल टाकलं काय इकडून.
बाजू तोंड करते. मोठी डिश घ्यायची ना, एवढे एवढे काढली.
मग घे ना मोठी डिश. हा.
टाकते.
मम्मी, मोठी डिश घे. हे बी टाक याच्यात.
थांब जरा, तिकडेच थांब.
हा, आज करताय पण मी पण वापरू. मम्मी, तुझे सगळं माझं फाडणार.
मग तुला मी असं सांगते का साईडला हो.
ते बी टाक.
पाहू शकता इतके छान मस्त मोठे मोठे होतात आणि हे खूप हेल्दी आहे मुलांना. छान घरच्या घरी पाणीपुरी. पण आद्विकला आता मी पाणीपुरी नाही तर ते असं खाण्यासाठीच दिलेले आहे त्याला, हे असंच आवडतात. आणि जेव्हा आम्ही पाणीपुरी खातो ना तर तो ह्याच पद्धतीने खातो, म्हणजे हे असंच खातो. तर त्याला आता देते मी थोडे थोडे करून डिशमध्ये घेईल, जसं लागत तसं तो खाईल. आणि आद्विक टेस्ट करून सांग मला बाळा कसं झालंय. खा, कसं लागतंय? कुरकुरीत झालंय ना पिल्या? यम्मी यम्मी वा.
मी झाडांनी खेळायला जाईल.
ओके ना, खाऊन घ्या आता. हां ठीक आहे.
हे इतके झाडे का खाऊन खेळायला जाईल.
ओके राजा, खा खा आणि एन्जॉय कर.
भूक लागली म्हणून
ओके ट्राय करते आता एक.
चांगले.
Yummy.
Mummy तू चुपू चुपू खाते मला. अजून नाही खाना.
Thank you.
Welcome.
Sharing is caring.
Sharing link.
<laughs> खा तू आता, मी चहा घेते. ओके झालेली आहे आणि माझा फेवरेट कप खूप आधीचा आहे माझा. हा कप आहे ना, मला खूप आवडतो आणि मला याच्यात चहा प्यायला आवडतं. मी याच्यातच पिते. माझा फेवरेट कप आहे.
कुठून घेतलं हे?
हा का मी हा आहे ना, I think Phoenix मॉलचं जे आहे ना डीमार्ट, तिथे घेतलेलं होतं.
हा, मला बी पाहिजे,
फिनिक्स मॉलचं तिथे घेतलेलं होतं वाटतं. आदिशूला ताट आणि हे मग सोबत घेतला होता.
मला बी पाहिजे कप तसं शापीला.
माझी ब्लॅक टी, वाव खूप छान.
मम्मी माझी पाणीपुरी.
स्वयंपाक केला तर काही शूट केलं नाही, तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायची होती मला. तर आता लाईट काय झालं, आमचं फ्यूज कनेक्शनच काय लूज काहीतरी झालं तिथं, म्हणजे काय प्रॉब्लेम मीटरमध्ये होतं पण वरतीच नव्हती लाईट आपल्या घरामध्ये. तर मग आता ते बोलून करून घेतलं काम आणि आता जस्ट मशीन लावलं कपड्यांचं आणि माझा स्वयंपाक झालेला आहे. ते भाकरी भात भाजी केली आणि आद्विकला खाऊ पण घालून दिलं. मग अंधाराचा स्वयंपाक केला, बाकी शूटच नाही केलं. तर आता वाजले आहे 8 वाजले आहे, 8ला 10 कमी आहे. तर थोड्या आता जेवायला बसू, कारण नाही तर आमचं जेवण होऊन जातं इतक्या टायमात. तर मी मशीन लावले, तुम्हाला दाखवते एकदा. तर इथं पाहू शकता मशीन लावून घेतलं मी आणि इथं झाडं. तर असं आहे. तर थोड्या वेळ जेवायला बसू आम्ही. आणि आद्विक दिशूचं झालंय जेवण. मी त्यांना आधी जेवायला म्हटलं तुम्ही जेवून घ्या. ते दोघं जेवलेत, खेळतायत, मस्ती चालली त्यांची. आणि आम्ही पण जेवू आता थोड्या वेळातच.
अद्विक, आदू, इकडे ये. काय करतोय? ये एक मिनिट. मशीनचे कपडे अजून 17 मिनटं बाकी आहे, म्हणजे जवळ म्हणजे 9 वाजतील. तर जेवण वगैरे झाले, किचन ओटा आवरून घेतलं, सर्व झाले कामं. आणि छान आज मस्त 2000 सबस्क्राईब झाले, मस्त वाटतंय छान. तर आणि तुम्ही पाहिलेच असतील माझे मी जे साड्यांवर ड्रेसेसवर यूज करते, खूप छान लुक येतो असं. तर आपण कधी कधी चेंज म्हणून घालायला छान वाटतात, कधी कधी त्याच तेच गोष्टी नको वाटतं. तर तुम्हाला नक्की आवडले असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आवडले की नाही. आणि चला मग हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.